हाय मित्रांनो, दिवस मावळलाय, साडेपाच सहा वाजता, सहा वाजले असते माझा असा अंदाज आहे. मी काय टायमिंग बघितला नाही. आणि विशाल आलाय तो का? विशाल एक केला का इकडे? का हो, खाली जायचं का नाही? दात बसील का मशीनचं? मग ते तोडा लागतात का दात वेल्डिंगने? ते तो मोडल्याला बसी लाग एक होता ते. कुठले दात आण मशनी पशी कुठं? तू करमायला गेलता का आता दात आणायला? तरी म्हणलं तू जांभळा आणाय, जांभळा आणतो म्हणला का काय लागा बाया, लय लबाडी केली लागा तुम्ही तू आणि तुषाने. लबाडी चालू आहे सगळी लबाडी दुनियेत, सगळी लबाडी माणसं करायला लागल्यात.
तुमच्यापासूनच झाली सुरुवात, तुमच्यापासूनच झाली.
हा, आम्ही ना बाबा लबाड्या करीत. होय विशाल, आम्ही इमानदार माणसं आहेत. इमानदारी आमच्या पैसे, इमानदारी टिकते शेवट पतोर. होय बाया, इमानदारी शिवाय काय आहे का दुनियेत? आणि आता तुझं खाली गेला मला न सांगता तर तुला त्या खरपडावर टाकीन आणि दगडाने हाणीन. आता फोन ठेवून आलाय घरी, कुशाला ना आलाय का हसतोय का? म्हणलं तू कुठे बघायचं होतं. मी त्यामुळे फोन केलता, एकच फोन केलता, मी कट केला. मला वाटलं तू मोबाईल पशी नाही, मला वाटलं तू खालीच आहे म्हणून मी तुला फोन केलता. मला वाटलं तुषा पशीच आहे तू. मी तुषाला फोन करणार होतो, पण म्हणलं तुषाला नाही फोन करायला, जाऊन दे आता.
हा.
तुषा मग आ- तुमचा भाऊ असल्या म्हणलं तुषाला म्हणते, माझा म्हणे तरी सारखा चला म्हणलं ना.
नाही. गेलं की.
कुठे गेलं भाऊ?
तुमची गावात आहे.
कोण कोण भाऊ आलता का अजून? कोण कार्यकर्ता होता? माऊली आलता काय?
नाही. एक.
होय, गाडी घेऊन.
तुका गाडी.
होय, काय सिटी हंड्रेड.
हम्म.
आमची टीम बसली, एक अवजाराव आणि एक खाली बसले लोखंडावर. कोंबड्यांचं काय कळणार खोड हड हड काय टुतान का नाही? हो का कोंबड्या हड हड. बस की आता कवर खाता अंधार पडला की आता. हा हड.
काय पेरलं नाही तर कशाला आणतोय कोंबड्या?
खाली जाते तर पेरलेल्या आहेत. नाद नाद लागतो ना मग, बिगर पेरल्यात ना पेरल्यात नाद असतो बाह्या कोंबड्यांचा बी. ए आमचा आदू मित्रांनो सायकल धुतोय आणि आणि डबल स्टँडवर सायकल लावली, इटा लावल्यात पुढच्या चाकाला. सोपं नव का हो? ए आदो आदो ए ईशाली इकडे चांगले बघ काय करतोय. ए यार मागच्या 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 चाकाला इट लावल्यावर राहील सायकल आजाला.
नाही.
बघा हो कस धंदा करतोय. ये देखो कसं आहे, इकडे बघा द्या. येऊ येऊ
काका असं थांबा ना खाली इथं.
तसं नाही, ती सायकल ही कर, सायकल स्टँड लाव.
लावलंय.
हा
रस्त्याला काय दिसत पड.
ओकेच. दुखास खास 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 कसं आहे गडी धुतोय सायकल, यावं लागते. आधी बांडगाव बादशीला जायचे काय सायकल तिरंगाव जेवायला मटण डावार.
हा घाण झाले त्याचं म्हणून.
घाण झाली होय. काय घाण झाले?
काय
हे झालं त्याचं म्हणून देतो.
मस्त चाललंय आद्याचं. आज नवी दिसती लागते सायकल. हा आद्याची माहिती चालली मित्रांनो, सायकल आणि पिकल धुतोय. हाव करते पोरग. घासते का नाही बरसनी?
आणि नाव आणलाय जुना.
घास चल घास चल. टायर नाही घासायचं, वरचं घासायचं. टायर मळत असत. हा टायर घासते लागा, टायर घासते तुम्ही रे मर्दा. सर्व्हिसिंग चालू आहे मित्रांनो आद्या सायकलीची. आद्या स्वच्छता करतोय वॉशिंग सेंटर आमच्या आजूच. कसं आहे, कुणी सायकल आणू शकता वॉशिंग सेंटरवर. होय आद्या, पणात लुपायला एक सायकल, पणात लुपायला सायकल दोन भेटेल.
ऐ!
ओय
दहा रुपयाला
<laughs> आधी जमान दू.
आता ती फुल चाल.
आमच्या अंकी चांगाळे तिकडून बघती तो का.
हा पाय तुला अजून पाऊसच आहे ती.
अयो आज तर म्हणतोय पालशी अंकी तू. I I I I Parsi म्हणतोय रे आद्या. आद्या पडलाय, सायकल पडली तरी सुट्टी द्याय नाही, काटाच काढतय पोरगण. अंकी नाटक करू नको तसली, नाटक करू नको जाते इकडे.
पाणी संपलं आता.
आरटी पडातलं पाणी उडीची पोरा सगळं तू. इतकी सायकल आता चकाचक निघाली, अजून पाणी आणतोय का. बास कर,
चकाचक निघून द्यायची आता.
चकाचक झालंय की आता.
पाणी उद्या चार वाजता लाईट येईल.
हा मग होईन चकाचक आपलं, सकाळनं पारसच बसावं लागेल.
उद्या बारा आठ असं.
बुधवारी.
बारा आठ कसं चेअरला येणार लाईट उद्या पार.
उद्या चारला.
मग काय
आणि आजचं आज सकाळी बारा.
झालं की सकाळी बारा वाजेपर्यंत
आज भर हा भरली.
भरली की. त्याला म्हणतोय पाणी उडत कशी नाही जाते पाणी.
नाही नाही म्हणलं सकाळी नसती भरली तर राडा होईल.
नसली भरली तरी काय ताव जायचं हिरीत दोन दोन उड्या टाकून यायचं. हिरीत आज भरल्या तर
ए, मला नाही पावा- पावाला.
आद्याला डरम, आद्या तुला डरम बांधून शिकवायला येईन काय ताव.
येत बी नाही पावाला.
तुला डरम आहे का तेलाच? आपण तुला पोहाय शिकवतो की.
ए, काय बी असेल ते बी पावाला येत नाही.
पोहाय शिकवायचे तुला,
येत येत नाही.
तुला शिकवायचंय पोहाय.
शिकव केला का?
शिक चल मग उद्यापासून येणार का माझ्यावर?
ये ना.
येणार ना?
ये ना.
येणार म्हणतोय. सोपं नव.
येऊ का मग उद्या तुझ्या बरोबर?
हा उद्या जाणार आहे, ये उद्या माझ्यावर. पप्पा आपण जाऊ उद्या सकाळनं पोहायला. पोहाय जाणार आहे आद्या, आणू, मी. कस काय गाडी बसल्यात मोबाईल बघत. सोपं नव. कालवडाचं काय म्हणणं ह्या गोष्टीवर? अन्नाची अनभावची गाय तयार झाली मस्त पैकी. होय अनु? होय रे. या कोंबड्यांचं तर काय बहाणे गेले काय आणि त्या पिलांचं आणि त्यांचं. तिकडे जाते ना खाली धानात. हाड गार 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 खोडे. काय हानचं कळानाच आहे दोरान. दोरणात वागा नाही कोंबडे. दोरान सोडून वागायला लागलेत. काय करावं आता? होय आबा. काका लय थकाली थकाली काकलून टाकलंय. थकाली गावात दालता आज्यात लई. मग काकला आलं. होय आबा. न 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 न. कसं कसं बसलं तिकडे आबा आल्यात आता. छगभाऊ खाली, अनुभव वनबाह्यावर वाटले. नियोजनबद्ध काम चालू आहे नुसतं. अब्बा बा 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 पॉईने चहा पाणी नाही काय केला आज?
स्वयंपाक ओके, भांडी घासून ओके, बसले आता जेवायचं
मला का लय लवकर उरकले आज. हा
आज उशीर झाला. त्या पाणी बघा झालं चार वाजता.
होय.
काय करते
हम्म हम्म.
आबा तर लय झोपल्यात. आबा आबाला ताणलंय गुरांनी, आबा झोपलाय. आबाला नुसतं ताणलंय, कुंकडवी ताणाची गुरा नुसतं पळायची डांगडांग मचांग डांगडांग मचांग. वैशाल चला चला चला, तेल गरम करायला ठेवलंय. छगबा बघतोय व्हिडिओ. तेल गरम करायला ठेवलंय, आता फोडणी द्यायची. आधीची सायकल मैदानात आलेली आहे.
आणि आता काम झाले आहे.
हा, दुली खसखुस
ऊन काय नाही, ऊन काय नाही झालं.
वरनं काय जाण नाही,
पुसलंय.
पुसलंय होय. वड मग चल, एक एक चक्कर आण चल. त्याशिवाय असतोय कसं ओढतंय बघा, सोपं नाही. तो गेला तिकडे खाली. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. साडे दहा मिनिटाचा झाला व्हिडिओ. काय नाही आज विशेष, हीच रोज. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.